नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक सुवासिनीचा आवडता सण म्हणजे मकर संक्रांत. मंगळवार दिनांक चौदा जानेवारीला मकर संक्रांत हा सण आहे. मकर संक्रांत जवळ आली की महिलांच्या मध्ये एक चर्चा असते की यावर्षी संक्रांत कशावर आहे, संक्रांतीचे फल अशुभ आहे की शुभ आहे, त्याचबरोबर संक्रांतीने यावर्षी कोणत्या वस्तू प्रदान केल्या आहेत, यावर्षीच्या संक्रांतीला कोणता रंग वर्ज्य आहे. म्हणजेच पूर्वीपासून अशी पद्धत आहे की संक्रांतीने ज्या रंगाची वस्त्रे प्रदान केली आहे तो रंग आपण संक्रांतीच्या काळात वापरायचा नाही. यावर्षी संक्रांतीने पिवळ्या रंगाची वस्त्र प्रदान केले आहे, तर यावर्षी संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र प्रदान केले आहे, मग यावर्षी आपण पिवळ्या रंगाची साडी, ड्रेस वापरायचे की नाही. संक्रांतीमध्ये हळदी कुंकवाला विशेष महत्त्व आहे, तर हळद ही पिवळ्या रंगाची असते, तर हळद वापरायची की नाही असा प्रश्न पडलेला आहे. त्याचबरोबर संक्रांतीच्या काळात आपण पिवळ्या रंगाच्या कोणत्या वस्तू वापरू शकतो. आपण मकर संक्रांतीला जे खणपूजन करतो त्यामध्ये एखादी पिवळी वस्तू असेल तर आपण ती वापरायची की नाही, किंवा आपण मकर संक्रांतीचे जे हळदी कुंकू करतो मकर संक्रांतीनंतर रथसप्तमीपर्यंत त्यामध्ये एखादी पिवळ्या कलरची वस्तू असेल तर ती आपण वाण म्हणून देऊ शकतो का, याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मकर संक्रांत हा सण जसा वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे तसा धार्मिकदृष्ट्याही खूप महत्त्वाचा सण आहे. संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हा सण साजरा केला जातो. या सणाला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. मकर संक्रांतीला दानधर्म करण्याला आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. सूर्याला अर्घ्य देऊन सूर्याचे पूजन करण्यालाही विशेष महत्त्व आहे. महाराष्ट्रात हा सण तीन दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. सूर्य प्रत्येक महिन्यात आपली राशी बदलत असतो, पण सूर्य धनुराशीतून मकर राशीत येतो त्या योगाला मकर संक्रांत असे म्हटले जाते. संक्रांती ही देवी आहे. या देवीने संक्रासूर राक्षसाचा वध केला, त्याच्या नावावरून देवीला संक्रांती हे नाव पडले. मकर संक्रांती हा सण सौभाग्याचा सण आहे, त्यामुळे महिलांमध्ये हा सण अतिशय प्रिय आहे. हा सण जरी तीन दिवसांचा असला तरी लहान मुलांचे बोरन्हान आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत केला जातो. संक्रांती ही एक देवी आहे, त्यामुळे संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र प्रदान केले आहे तो रंग वर्ज्य करण्याची पद्धत आहे. मकर संक्रांतीच्या काळात हा रंग वापरला जात नाही. मकर संक्रांतीने यावर्षी पिवळ्या रंगाचे वस्त्र प्रदान केले आहे, त्यामुळे संक्रांतीच्या तीन दिवसात तुम्ही पिवळ्या रंगाची साडी किंवा ड्रेस वापरू नये. त्याऐवजी कोणत्याही गडद रंगाचे कपडे तुम्ही वापरू शकता. आपल्याकडे मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे परिधान करण्यालाही विशेष महत्त्व आहे. काही जण काळा रंग वापरत नाही, तर तुम्ही कोणत्याही गडद रंगाची साडी किंवा ड्रेस तुम्ही वापरू शकता. ज्यांच्याकडे काळ्या रंगाचे कपडे वापरले जातात ते काळ्या रंगाचे कपडे वापरू शकतात किंवा तुम्ही कोणत्याही गडद रंगाचे कपडे तुम्ही वापरले तरी देखील चालतात. काळ्या रंगाच्या कपड्यांनाही संक्रांतीमध्ये विशेष महत्त्व असते, तर तुमच्याकडे जर पद्धत असेल तर तुम्ही काळ्या रंगाचे कपडे वापरू शकता. तुम्ही संक्रांतीच्या या तीन दिवसामध्ये किंवा तुम्हाला शक्य असल्यास रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाला वगैरे जात असताना पिवळ्या रंगाची कपडे किंवा साडी वापरू नका. त्याऐवजी तुम्ही कोणत्याही गडद रंगाचे कपडे वापरले तर चालेल.
तुम्ही कोणत्याही गडद रंगाचे कपडे वापरणार असाल तर त्यामध्ये हिरव्या रंगाची साडी तुम्ही वापरू शकता. हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. त्यानंतरचा दुसरा शुभ रंग हा लाल रंग आहे. लाल रंग देखील सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही पूजेसाठी आपण लाल रंग वापरतो. हे दोन्ही रंग आपल्याकडे नसतील तर आपण गुलाबी रंगाची साडी वापरली तरी चालेल. गुलाबी रंग हा प्रसन्नतेचे प्रतीक आहे. तर चौथा शुभ रंग हा केशरी आहे. केशरी रंग हा शांततेचे प्रतीक आहे. पाचवा शुभ रंग हा मोरपंखी रंग तुम्ही वापरू शकता. हा रंग सौंदर्याचा, सकारात्मकतेचा आणि नूतनीकरणाचे प्रतीक आहे. तर तुम्ही हा रंगही वापरू शकता. तुम्हाला निळा रंग वापरायचा असेल तर तोही वापरू शकता. हा रंग शीतलतेचे प्रतीक आहे. हळद ही पिवळ्या रंगाची असते. मग या मकर संक्रांतीला हळद वापरायची की नाही? हळद कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे. हळदी कुंकवाशिवाय मकर संक्रांत हा सण अपूर्ण आहे. त्यामुळे हळदी कुंकू तुम्ही वापरू शकता. सोनेही तुम्ही वापरू शकता. तर फक्त पिवळ्या रंगाचे कपडे आपण वापरायचे नाहीत, बाकी सर्व पिवळ्या रंगाच्या वस्तू तुम्ही वापरू शकता. मकर संक्रांतीचे आपण खणपूजन, सुगडपूजन करतो. यामध्ये आपण ऊस, फुले अशा वस्तू वापरतो. या वस्तू पिवळ्या रंगाच्या असतात. तर या वस्तू वापरा वापराव्यात का? तर या वस्तू नैसर्गिक आहेत, तर आपल्याला या वस्तू आपण वापरू शकतो. त्याचबरोबर आपण मकर संक्रांतीची जी हळदी कुंकू असते त्या ठिकाणी ही एखादी पिवळ्या रंगाची वस्तू आपण वापरणार असाल तर ती वापरू शकतो. कारण आपल्याला फक्त संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र प्रदान केले आहे, तेच तेवढे आपल्याला वापरायचे नाही. बाकी आपण सर्व पिवळ्या रंगाचे वस्तू वापरू शकतो. आणि जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे वस्तू किंवा संक्रांतीने वापरलेल्या कोणत्याच वस्तू वापरायची पद्धत नसेल तर तुम्ही त्या पद्धतीनेही करू शकता. तर आजचा व्हिडिओ येथे संपवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.